असं म्हणतात की स्वामींचं अस्तित्व हे त्रिलोकात आहे आणि सध्याच्या घडीला जर पाहायला गेलं तर स्वामी समर्थांच्या भक्तजनांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतीये. अर्थात स्वामींवर भक्तांची भरपूर श्रद्धा आहे आणि स्वतः स्वामींनीच सांगितलंय की श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. त्यामुळे स्वामींचे भक्त सुद्धा श्रद्धा ठेवतात, अंधश्रद्धा पाळत नाहीत. अशाच प्रकारच्या स्वामींवर प्रचंड निष्ठा असणाऱ्या, स्वामींवर प्रचंड श्रद्धा असणाऱ्या अश्विनी जाधव या आपल्यासोबत आहेत. अश्विनी मॅडम या फक्त भक्त नाहीत, तर यासोबतच मॅडमचं स्वतःचं असं कर्तृत्व सुद्धा आहे. अश्विनी मॅडम यांचं व्हायब्रंट सोशल फाउंडेशन आहे आणि या फाउंडेशनच्या त्या स्वतः अध्यक्ष आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
सर्वात आधी तर व्हायब्रंट सोशल फाउंडेशन हे तुमचं फाउंडेशन कधीपासून तुम्ही सुरू केलं आणि नेमकं आहे काय?
खरं तर व्हायब्रंट सोशल फाउंडेशन याची सुरुवात म्हणाल तर ती आहे व्हायब्रंट ग्रुप ऑफ कंपनीजने. म्हणजेच व्हायब्रंट रिस्पॉन्स ही माझी स्वतःची जाहिरात कंपनी आहे आणि व्यावसायिक क्षेत्रात काम करत असताना, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना तिथे प्रामुख्याने जाणवलं की महिला स्वतःकडे लक्ष देत नाहीयेत. म्हणजे करिक्युलम ॲक्टिव्हिटीज असतील किंवा स्वतःसाठी जो स्वतःला वेळ देणं असतं तिथे दुर्लक्ष करतायत.
बरोबर.
असं म्हणतात की आपण सगळ्या जगाकडे लक्ष देऊ आणि मी स्वतः जर दुःखी असली तर त्या प्रगतीचा, त्या कमर्शियलायझेशनचा काहीच फायदा नाही.
बरोबर.
आणि त्यातूनच आपण म्हणतो की स्वतःचे अनुभव आणि यातूनच आपण सुरुवात केली व्हायब्रंट सोशल फाउंडेशन, ज्याचं ब्रीदवाक्य आहे लीड टू इन्स्पायर.
तुम्ही स्वामींच्या सेवेकरी आहात. स्वामींचे विचार असे होते का, म्हणजे जास्त करून सेवेकरी जे लोक असतात स्वामींचे, त्यांना स्वामींचे विचार हे अनुभूत असतात. तर तुम्हाला काय वाटतंय, स्वामींचे महिलांच्या बाबतीतले विचार काय होते?
माझ्या मते स्वामींचे महिला बाबतीतचे विचार करण्यापूर्वी आपण स्वामी हा आपल्या कुटुंबाचा मूलाधार असतो. म्हणजे मी जर माझ्या महाविद्यालयीन म्हणजे ह्या प्रवासात आली कशी मी किंवा ह्या मार्गात, ह्या भक्ती मार्गात मी कशी काय आली, तर महाविद्यालयामध्ये आपण शिक्षण घेत असताना अशा बऱ्याच छोट-छोट्या अडचणी असतात ज्या त्या काळात आपल्याला फार मोठ्या वाटतात. मग मैत्रिणींसोबत स्वामी केंद्रांमध्ये जाणं, तिथे गेल्यानंतर जो एक वेगळ्या प्रकारच्या वाईब्स असतात ज्या प्रत्येक स्वामी केंद्रामध्ये आहे त्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला जी अनुभूती मिळते ती खरं त्या वयात कळत नाही, पण जसजसे आपण मोठे होत जातो वेगवेगळ्या प्रकारची संकटं आपल्यावर येतात.
बरोबर.
संकट म्हणण्यापेक्षा दैनंदिन जीवनात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्यावर एकमेव उत्तर म्हणजे स्वामी आहेत. आणि महिलांच्या बाबतीत बोलायचं जर म्हटलं तर ज्या घरात स्वामींची सेवा चालते तर त्या घरातल्या महिलाच नाही, त्या घरातले पुरुष असतील, त्या घरातला कण आणि कण हा स्वामीमय झालेला असतो.
आणि म्हणजे थोडक्यात तुम्ही शालेय जीवनापासूनच स्वामींची सेवा करत होतात.
हो.
तेव्हापासूनच तुम्हाला
हो, हो, हो. महाविद्यालयीन जीवनात माझी एक मैत्रीण होती. तर मैत्रिणीची आई स्वामी सेवेमध्ये होती आणि त्यांचे पारायण चालायचे तिथे.
हं.
पण जे कॉलेजच्या शेजारी असतानाच ते आमच्या कानावर पडायचं आणि अनाहूतपणे आमची पावलं तिथे वळायची.
हं.
तिथे वळल्यानंतर कळायचं की तिथे मिळणारी जी शांतता आहे, तिथे मिळणारी मानसिक शांतता जी आहे, ती इतर कुठल्याही आनंदापेक्षा वेगळी आहे.
बरोबर. आणि असं म्हणतात, की swaminchechamtkar हे खूप प्रत्येकाला वेगवेगळे अनुभवायला मिळतात.
हं.
म्हणजे एखादा माणूस संकटात असेल, तर एक दुसऱ्या दिवशी असेल किंवा काही दिवसांनी मग स्वामी स्वतः काहीतरी असा चमत्कार घडवतात, की त्या माणसाचं जे काही संकट असेल त्यातून त्याला त्याचं संकटाचं निवारण होतं किंवा त्याला योग्य मार्ग दिसतो. तर अशा प्रकारचा तुम्हाला कुठला स्वामींचा चमत्कार अनुभवायला मिळालाय का?
दैनंदिन जीवनात असे भरपूर चमत्कार असतात. वयाच्या 18व्या वर्षी स्वामींनी खरं आज्ञा दिली किंवा त्यांची इच्छा होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सेवेत कुणी स्वतःहून येत नाही.
हो.
गुरुपद जे आहे किंवा आपल्याला गुरु लाभणं हे साता जन्माची पुण्याई असते आणि त्या घराण्याला पुढे स्वामीपद मिळतं.
हं. बरोबर.
माझ्या मते चमत्कार जर म्हणाल तर दैनंदिन जीवनात घडतच असतात. पण स्वतः अनुभवलेला एक चमत्कार म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक शालेय जीवनात फार चांगल्या रेसने 12वी पास झाली होती. पुढचं शिक्षण घ्यायचं होतं. पण कौटुंबिक अडचणी आणि शारीरिक अडचणी, व्याधी काही आलेल्या 1.5 ते 2 वर्षांमध्ये.
हं.
तर त्यावेळी स्वामी समर्थांचं जे केंद्र असतात, त्या केंद्रांमध्ये एक जल मिळतं.
हं.
तर जवळ-जवळ जो आजार मला झाला होता तो 1.5 महिना मी बेडरेस्ट होती हॉस्पिटलमध्ये. पण तिथे जे निदान मिळालं नाही, तर मैत्रिणीने जिच्यामुळे मी या सेवेत आली, त्या मैत्रिणीने फक्त 8 दिवस ते जे आपण त्याला काय म्हणू, एक अमृतमय जल माझ्यापर्यंत पोहोचवलं आणि 8 दिवसात तर आजपर्यंत मी त्या आजाराची नामोनिशाणसुद्धा माझ्याकडे नाही आहे.
हं, हं.
हा आलेला अतिशय सोपा अनुभव. पण माझं असं म्हणणं पडतं, की स्वामींचं ब्रीदवाक्यच आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
करते.
ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतायत, ते ते शक्य करण्याची संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जर कोणाकडे शक्ती असेल, तर ती स्वामींमध्ये आहे.
हं.
पण महत्त्वाचं काय आहे, की असं म्हणतात, की तुम्ही काय मागता किंवा तुम्हाला जी संधी मिळालेली आहे, त्या संधीचं तुम्ही रूपांतर कसं करता?
हं. हं, हं.
स्वामी तयार असतात तुम्हाला देण्यासाठी, पण ती घेण्याची कुवत किंवा ती घेण्याची जी ती उपासना किंवा जी साधना असते, ती आपल्याला पेलवता आली पाहिजे.
हं. बरोबर.
स्वतःला स्वामी भक्त म्हणून घेणं, स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणून घेणं खूप सोपं आहे.
हं.
पण त्या मार्गामध्ये जेव्हा आपण चालतो ना, तेव्हा नक्की स्वामींना माहीत असतं, की आपल्याला काय प्राप्त करून द्यायचं आहे ह्या साधकाला आणि त्या दृष्टीने ते आपली खूप परीक्षा घेतात.
हं. बरोबर.
म्हणजे
स्वामी कुठेतरी आपल्या मनातच आहेत आणि आपण कायम सकारात्मक राहिलो, तर अर्थात स्वामींची अनुभूती येईल किंवा मग आपल्याला सगळं काही आपल्या आयुष्यातलं सगळं काही पॉझिटिव्ह होईल असं तुम्हाला वाटतं का?
हं, हं, हं. हो, हो. नक्कीच, नक्कीच. आपण नेहमी म्हणतो, की bhiunakosmituzapathishiaahe.
तर पाठीशी याचा अर्थ होतो की आपल्या संपूर्ण शरीराचा जो कणा आहे, तर तो कणा म्हणजे आपली भिंत आहे की ज्याच्यामुळे आपण उभा राहतो आणि पुढे आपण सर्व्हायव्हल होतं. मी तर असं म्हणेल, स्वामींचं प्रत्येक ब्रीदवाक्य असेल, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी, याच्यातनं संपूर्ण ब्रह्मांडाची शक्ती सामावलेली आहे. स्वामींची सेवा करणं ही एक अनुभूती आहे, तो एक वेगळा आपल्याला मिळालेला आशीर्वाद आहे. फक्त एकच आहे, एका भक्ताने सहज विचारलं होतं की स्वामी तुम्ही कुठे आहात? तर त्या भक्ताने असा प्रश्न विचारल्यावर स्वामी हसले. स्वामी म्हटले, तू जिथे जिथे आहे मी संपूर्ण ब्रह्मांडात आहे, पण त्याही पेक्षा जिथे प्राणीमात्रांवर दया केली जाते, जिथे अन्नदान केलं जातं, जिथे नामस्मरण आहे तिथे मी आहे. आणि त्याचप्रमाणे तुझ्या बुद्धिमत्ते जर तुला स्थैर्य आणायचं असेल तर त्याच्यासाठी मी ज्या ज्या परीक्षा तुला देतो आहे, ज्या ज्या परीक्षेतून तू जातोय त्या ठिकाणी मी नक्की आहे.
स्वामींचे सेवेकरी जे असतात तर ते स्वामींची उपासना म्हणजे कुठल्या कुठल्या पद्धतीनं करतात?
संपूर्ण maharashtra त तुम्हाला जर माहिती असेल तर दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्र आहे. परमपूज्य मोरे बापू असतील त्यांच्याद्वारे किंवा आपण म्हणतो की वर्षानुवर्षे जी परंपरागत पूजा चालत आलेल्या आहेत तशा दत्त संप्रदायातल्या काही पूजा असतील ज्या संपूर्णपणे मंत्र, स्तोत्र आणि ज्ञानधारणा याच्यावर अवलंबून असतात. खरं तर आपण आपल्या संपूर्ण दैनंदिन जीवनामध्ये एक साधा स्वामी सेवेकरी म्हणून जर सोपा एक उपासना म्हटली तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण सतत आपल्या मुखामध्ये असणं हे एक आहे. पण ॲक्च्युअल तुम्ही उपासनेबद्दल जर विचारत असाल तर सकाळची जी उपासना असते, 10:30ला जी आरती होते त्याच्या आधी जी उपासना असते, निशंक होई रे मना या जो तारक मंत्र आहे त्याचं आवर्तन करणं. त्याचनंतर स्वामी समर्थ महाराजांच्या जवळजवळ म्हणजे मला जर विचाराल तर माझा 11 माळ रोजचा जो जप असतो. पण काही जणांना जे नवीन आहेत या मार्गामध्ये, तुम्ही साधारणपणे स्वामी समर्थ जपाची एक माळ जरी केली तरी ती पुरेसी आहे. त्याचबरोबर स्वामी समर्थांची जी आरती असते ती आरती आपण सकाळी म्हणतो. त्याचबरोबर संध्याकाळची जी उपासना असते ती पण आवश्यक आहे. माझ्या मते उपासना करताना त्यामध्ये मंत्रांचा नक्की समावेश केला गेला पाहिजे. तुम्ही ज्ञानधारणा केली पाहिजे. खूप मोठं मेडिटेशन असेल किंवा आपण जसं म्हणतो की योगक्रिया जशा आहेत ज्याने आपल्याला मानसिकता आपली बदलते किंवा एक मानसिक स्थैर्य मिळतं. तर स्वामी समर्थांचा जप जेव्हा आपण सुरू करतो तेव्हा आपल्याला मानसिक स्थैर्य तर येतेच. म्हणजेच काय, तुम्ही सकाळी आणि संध्याकाळची तुमची जी सेवा आहे ती उपासनेमध्ये जर कन्क्लूड केली तर खूप फरक पडतो.
थोडक्यात जो जप असेल तर तो मेडिटेशन या प्रकारामध्येच
प्रकारामध्येच मिळतो. खरं जपसाधना आणि मंत्रोच्चार, मंत्रोच्चार आणि ज्ञानधारणा ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ज्यावेळी मी कुठला तरी पर्टिक्युलर जपाचा, तर स्वामी समर्थ जपाच्या मी काही 108 मणी जेव्हा मोजते तर त्यावेळी माझं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते इम्प्रूव्ह व्हायला मदत होते.
प्रत्येक आईने किंवा घराची जी आपण म्हणतो की करती महिला जी असते किंवा जो कोणी प्रमुख पुरुष असेल, त्यांनी त्या घरातल्या मुलांना सवय लावावी ती जपाची आणि मंत्रांची.
बरोबर.
मग निशंक होई रे मना, अवधूत होई रे मना, ह्या प्रकारचे जप जरी तुम्ही घेतले, पण तुम्ही मंत्रांची सवय मुलांना नक्की लावायला पाहिजे.
हां.
गणपती स्तोत्र असेल, प्रज्ञा विवर्धन स्तोत्र असेल, हे मुलांच्या मानसिक असेल, शारीरिक असेल आणि बौद्धिक गुणवत्तेसाठी खूप उपयोगाचं ठरतं.
बरोबर. आणि लहान मुलांची आता म्हणा इंग्लिश मीडियम सगळीकडे झालेलं आहे. सो मराठी, संस्कृत ही या वेने सुद्धा सुधारू शकते.
हां, आणि कसं असतं शेवटी काही जरी झालं तर आपली पाळीमुळं आणि maharashtra हा संतांचा नेहमीच वास असलेला प्रदेश आहे किंवा राज्य म्हणता येईल. आणि त्या राज्यात आपण म्हणाल की दत्त संप्रदायामधला जसं श्री दत्त झाले, श्रीपाद श्रीप्रभू झाले, नृसिंह सरस्वती झाले आणि त्यानंतरचा चौथा अवतार म्हणजे स्वामी समर्थ. तर यांची भक्ती करताना किंवा त्या सेवेत असताना सर्वात प्रामुख्याने आणि सध्या कलियुग आहे. असं म्हणतात की कलियुगामध्ये तुम्ही जर 10 पट भक्ती केली असेल तर त्याचं तुम्हाला 1000 पट पुण्य लाभतं आणि त्याच्यासाठी सर्वोत्तम उपाय जर काही असेल तर ते आहे स्वामींचं नामस्मरण.
बरं. आता स्वामी सगळीकडेच आहे असं सेवेकरी पण म्हणतात, भक्त सुद्धा हे म्हणतात, की स्वामींचं अस्तित्व सगळीकडे आहे, मनापासून ते चराचरापर्यंत. पण स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर ते अक्कलकोटलाच जाण्याचं कारण काय? म्हणजे अक्कलकोटला गेल्यावर खरोखरच काही वेगळी प्रचिती येते का?
हो, नक्कीच. स्वामी समर्थ माझ्या मंदिरात आहे. स्वामी समर्थ माझ्या मुख्य द्वारापाशी आहेत.
बरोबर.
स्वामी समर्थ चराचरात आहेत, स्वामी समर्थ मनामनात आहेत. पण त्याहीपेक्षा अक्कलकोटलाच का जावं? स्वामी समर्थ महाराजांचं संपूर्ण maharashtra किंवा देशभर भ्रमण झाल्यानंतर त्यांनी जवळजवळ त्यांच्या संपूर्ण कालावधीमधली 22 वर्ष ही अक्कलकोटमध्ये घालवलेली आहेत. आणि त्यांच्या त्या सानिध्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा लौकिक हा अक्कलकोटला मिळालेला आहे. मग तिथेच का जावं? आपण साधारणपणे ही गोष्ट सांगताना मला तुम्हाला सांगायला वाटेल की आपल्याला हवा सर्वत्र जाणवते, पण ज्यावेळी आपण उन्हात असतो तर त्यावेळी आपल्याला भासणारी हवा आणि ज्यावेळी आपण एका वृक्षाच्या सावलीत असतो, सावलीत मला जाणवणारी हवा याच्यात नक्कीच फरक असतो.
बरोबर.
उन्हात ज्यावेळी मला हवा लागते तर त्या हवेचा मला जो भास होतो त्याच्यातून मिळणारे परिणाम आणि ज्यावेळी मी सावलीत उभे राहते त्यावेळी होणारा हवेचा परिणाम हा वेगळा असतो.
बरोबर.
म्हणजेच काय, वाईब्स खूप महत्त्वाच्या असतात. अक्कलकोटमध्ये ज्या वाईब्स आहेत, अक्कलकोटमध्ये जी एनर्जी आहे, अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर एकाच्या आईच्या कुशीत आपल्याला जसं घ्यावं तसे स्वामी आपल्याला घेतात.
बरोबर.
आणि जर आजच्या एकदम मॉडर्न भाषेत म्हणायचं म्हटलं तर कुठल्याही प्रकारचं मेडिटेशन असेल, कुठल्याही प्रकारचं स्पिरिच्युअल तुम्हाला जर प्राप्त करायचं असेल तर अक्कलकोटसारखी संपूर्ण maharashtra त दुसरी जागा नाही.
आणि स्वामींचे जे उपासक असतील किंवा जे सेवेकरी आहेत, तर त्यांच्यासाठी काही अशी मार्गदर्शक तत्व आहेत का? किंवा की बाबा स्वामींचं तुम्हाला सेवेकरी व्हायचं असेल तर तुम्ही हे करा किंवा हे करू नका.
या प्रश्नाच्या आधी एक असा प्रश्न येतो की स्वामींनी आपल्याला त्यांचं सेवक म्हणून घेण्यासाठी त्यांची आज्ञा झाली पाहिजे. मी जसं म्हटलं की गुरु किंवा गुरुपद हे साता जन्मानंतर आपल्याला प्राप्त होतं, की स्वामींनी किंवा ह्या संतांनी आपल्याला साधक म्हणून घ्यावं ही त्यांची इच्छा असते, आपली नसते.
हं.
पण जर आपल्याला ह्या स्वामी मार्गात यायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे की तुमचं मन, आपलं मन अतिशय चंचल असतं.
हं.
ह्या चंचल मनासाठी स्थैर्य येण्यासाठी स्वामी समर्थांचा जप तर हा केलाच पाहिजे. पण जिथे-जिथे शुद्ध आचरण आहे, जिथे-जिथे पवित्रता आहे, जिथे-जिथे दान करण्याची सवय आहे किंवा जी कोणती व्यक्ती मनाने अतिशय क्लिअर आहे किंवा आपण म्हणतो की निरागस आहे, तर अशा निरागस व्यक्तीला नक्कीच स्वामी आपल्या चरणात घेतात.
हं. हं, हं. बरोबर. हं.
आणि त्याही पलीकडे जाऊन जर विचार करायचं म्हटलं तर तुमच्या जीवनात जी जी काही संकटं येतात ना, तर त्या संकटामध्ये तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण केलं तर स्वामी नक्कीच त्या संकटातनं तुम्हाला बाहेर काढतात.
यालाच धरून मला एक प्रश्न विचारायचा आहे की स्वामी संकटातून बाहेर काढतात याची प्रचिती तुम्हाला म्हणजे कधी आली? असा एखादा अनुभव आहे का की खूप ज्यावेळी तुम्ही खूप संकटात होतात किंवा तुम्हाला पुढे काय आहे किंवा पुढचा मार्ग तुम्हाला ज्यावेळी दिसत नव्हता, त्यावेळी स्वामींनी अशी कोणती प्रचिती दिली आहे का?
हां. हं, हं, हं.
तो अनुभव आम्हाला सांगा.
हां. नक्की माझ्या बाबतीत असा कुठला अनुभव घडलेला नाहीये. महाविद्यालयीन शिक्षणापासूनच स्वामी समर्थ नामाच्या गजरात आयुष्य खूप छान चालू आहे.
हं.
पण आजूबाजूच्या ज्या मैत्रिणी ज्या नंतर ह्या सेवेमध्ये आल्या, तर अशाच एका मैत्रिणीचा आईचा अनुभव होता.
हं, हं.
कॅन्सर डिटेक्ट झाला होता.
बरं.
डॉक्टरांनी सांगितलं होतं शेवटची स्टेज आहे. फार कमी दिवस त्यांच्याकडे आहे, महिने पण नाही, फार कमी दिवस आहे.
हं.
परंतु जसं मी तुम्हाला म्हटलं की स्वामी तीर्थाने मला आजपर्यंत तारलेलं आहे आणि स्वामी जप असेल किंवा स्वामी नामस्मरण असेल, तर त्यानंतर आम्ही जसं पूर्ण मैत्रिणींचा ग्रुप आहे, नेहमीच ह्या गोष्टी होत असतात की कसं आता ह्या सगळ्यातून बाहेर पडायचं.
हं.
तर कॅन्सर डिटेक्ट झालेला, मुंबईची आहे ती मैत्रीण, कॅन्सर डिटेक्ट झाला होता. पण नंतर स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जाऊन या विषयावर बोलल्या गेलं आणि आम्ही ती सेवा आईंना द्यायला सुरुवात केली. ती सेवा दिल्यानंतर पुढचे 3 महिने काही मानसिक असेल किंवा शारीरिक त्रास त्यांना झाला, पण स्वामी कृपा आजतागायत त्या आहेत आणि खरं हीच स्वामींची लीला आहे.
आणखी एखादा अनुभव आहे का की जो तुमच्या आसपासच्या मैत्रिणींसोबत घडलाय?
हां.
कारण हे असे अनुभव प्रेक्षकांना ऐकायला सुद्धा खूप आवडतात.
हां, हां. खरं बरेचसे अनुभव असे असतील की शारीरिक व्याधीतून आपण दूर होतो.
हं.
पण सर्वात महत्त्वाचं ना, आर्थिक विवंचना हा फार मोठा प्रॉब्लेम आहे सध्या. एकतर अंथरूण पाहून पाय पसरणं हे आधीची म्हण होती. पण माझ्या मते आता असं आहे की तुम्ही तुमचं अंथरूण वाढवत जा आणि बाकीच्या गोष्टी आपोआप येत जातील.
बरोबर. हो.
तर अशीच एक मैत्रीण होती, आर्थिक विवंचनेत अडकलेली होती. पुण्याचाच किस्सा आहे हा. आम्ही समर्थ मार्गांमध्ये असल्यामुळे पुन्हा त्या विषयावर एकदा बोलणं झालं, आमचं डिस्कस झालं. पण असं म्हणजे तिची जी कंपनी आहे ती लिटरली आपण म्हणतो टाळे लावण्याची वेळ आलेली होती. पण मग अक्कलकोटच्या स्वामींना ती तिचं कुटुंब शरण गेलं. दर महिलांना आम्ही स्वामी च्या दर्शनाला येऊ. अजून काही गोष्टी ज्या बेसिक असतात, ज्या स्वामी सेवेमध्ये खूप आवश्यक आहे, त्या केल्या गेल्या.
हं, हं.
1.5 ते 2 वर्ष लागले तिला ह्या सगळ्यातनं निघण्यात. पण काय होतं, ज्यावेळी तुम्ही स्वामी सेवेत येतात ना, त्यावेळी तुमचा संयम खूप वाढलेला असतो. पेशन्स भयंकर तुमच्यामध्ये आलेले असतात आणि समोरच्या माणसाशी तुम्ही डील कसं केलं पाहिजे, हे तुम्हाला स्वामी ना सतत सांगत असतात.
बरोबर.
"bhiunakosmituzapathishiaahe" हे फक्त ब्रीदवाक्य नाहीये, तर ते आपल्या जीवनाचा मूलाधार बनतं.
हं, हं.
आणि आज खूप चांगल्या पद्धतीने नावारूपाला आलेला आहे तिचा तो बिझनेस आणि स्वामी सेवेकरी म्हणून ती तिचं आयुष्य खूप सुकर करते.
आता मला म्हणजे हे जाणून घ्यायचंय, की एखादी काम करणारी महिला असेल किंवा एखादी विद्यार्थिनी असेल, तिला दररोज स्वामींची आरती असेल किंवा स्वामींची जी गुरुवारची आरती असते, त्या आरतीला जायला मिळालं नाही, तर त्या ऑप्शनसाठी त्या काय करू शकतात? म्हणजे तुम्ही म्हटलात, की डेली त्या जप करू शकतात वगैरे. पण जर त्यांची आरती बुडाली असेल किंवा कारण गुरुवार हा म्हणतात, की स्वामींसाठी खूप महत्त्वाचा असतो. तर जर समजा नाही गुरुवारची आरती करायला जमली, तर मग त्यावेळी काय करायचं? कारण गृहिणींच्या मनात खूप सल अशी असते, की आजची आरती जमली नाही मला जायला.
खरं तर याचा एकदम सिम्पली उत्तर द्यायचं म्हटलं तर जमलं नाही असं कधीच होत नाही.
हं.
जसं माझ्या जीवनासाठी श्वास आवश्यक आहे, तर स्वामी सेवा करताना ह्याच गोष्टी तुम्हाला उलगडत जातात, की तुम्ही कुठल्या गोष्टीला किती महत्त्व दिलं पाहिजे आणि कुठल्या गोष्टी किती आपण काय म्हणतो प्रगल्भतेने केल्या पाहिजे.
हं. बरोबर.
खरं हे ठीक आहे, की आजच्या दैनंदिन जीवनात धावपळीचं युग आहे, तुमच्या नोकऱ्या असतील, बाकीचे तुमचे काही रुटीन असतील, मुलाबाळांच्या जबाबदाऱ्या असतील, तर तुम्हाला जमत नसेल, तर swamisamarth नामस्मरण करणं हे सर्वात सोपं आहे.
हं.
तुम्ही जिथे कुठे असाल तिथे तुम्ही डोळे बंद केले आणि स्वामी समर्थांचा निदान फक्त 11 वेळा जरी जप केला, तर तुमची जी भक्ती आहे, तुमचं जे ममत्व आहे माऊलींविषयी, स्वामींविषयी, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. पण माझं असं त्याच्या पलीकडे जाऊन म्हणणं आहे, की जी गोष्ट आपल्याला आवडते त्या गोष्टीसाठी आपण वेळ काढतो आणि जर माझा श्वासच माझ्या शरीरात नसेल, माझा आत्माच जर माझ्या शरीरात नसेल, तर त्या जगण्याला काही अर्थ नसतो.
हं.
तर प्रत्येक सेवेकऱ्याने किंवा ज्यांना या मार्गात यायचं त्यांनी हे लक्षात ठेवावं, की माझ्या जीवनाचा किंवा माझ्या दैनंदिन दिनक्रमाचा सर्वात महत्त्वाचा भाग काय आहे, तर ते आहे स्वामींचं नामस्मरण करणं, स्वामींचं मंत्रोच्चार करणं आणि माझ्या घराला, माझ्या घरातील मुलांना मी तो एक वेगळ्या प्रकारच्या योगसाधनेद्वारे ते प्रगल्भता प्राप्त करून द्यावी.
हं. हं. बरोबर. आणि स्वामींची जी शिकवण आहे, तर ती शिकवण आपल्या दैनंदिन आयुष्यासाठी कशी महत्त्वाची ठरते?
खरं समता, बंधुता ह्या तत्वावर आपलं लोकशाही पूर्ण आपण रूढ करतो किंवा चालवतो.
हं.
स्वामींचा म्हणाल काही तत्व, तर सर्व प्राणीमात्रांवर दया करा. प्रत्येक मनुष्याला आपण म्हणतो हितकारिक भावनेने बघा आणि त्याचबरोबर प्रेमाने सर्वांशी वागा आणि सर्वच ठिकाणी तर संपूर्ण खरं बोलून चालत नाही, पण आपल्या खऱ्या किंवा आपल्या खोट्या बोलण्याने समोरच्याच्या जीवनात काही संकट येणार नाहीत किंवा काही विभद्र घडणार नाही याची काळजी घ्या.
हं, हं.
स्वामी सेवेकरी कसा असावा? तर सर्वात महत्त्वाचं स्वामींनी सांगितलेलं आहे की स्वामी सेवेकरी हा निर्भीड असावा.
हं.
माझी सेवा करणारा हा प्रत्येक व्यक्ती हा निर्भीड असावा, त्याला कशाचं भय नसावं. भय कुठे नसतं? जिथे सत्य आहे तिथे भय नसतं. ज्यावेळी खोटेपणा, दांभिकपणा येतो त्यावेळी मात्र तिथे भय असतं. तर मग आपण हे पण एक सूत्र म्हणू शकतो की जिथे स्वामी आहे तिथे सत्य आहे आणि जिथे सत्य आहे तिथे निर्भीडपणा आहे.
बरोबर.
मग माझा भक्त कसा असावा, माझा सेवेकरी कसा असावा, तर निर्भीड असावा. माझा सेवेकरी कसा असावा, तर माझा सेवेकरी दांभिक नसावा, तो खरा असावा आणि माझा सेवेकरी हा येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मदत करणारा असावा.
हं, हं.
तुम्ही जर मदतीची भावना ठेवली तर त्या मदतीच्या भावनेतून स्वतःचं आयुष्यही सुकर तुमचं होतं आणि स्वामींच्या मार्गात असल्याचं समाधानही आपल्याला मिळतं.
हं, हं. बरोबर. आता भरपूर स्वामी केंद्र अशी आहेत की जिथं नारळ आणि खडीसाखर याचं खूप महत्त्व आहे. तर नारळ आणि खडीसाखर आणि स्वामी म्हणजे हे कनेक्शन नक्की काय आहे?
हां, आपण बघितलं असेल पुराणातल्या बऱ्याच गोष्टी आहे.
हं.
तर नारळाला श्रीफळ असं म्हणतात आणि श्रीफळ आणि त्यातल्या त्यात दुग्धशर्करा योग म्हणजे ती खडीसाखर.
हं. हं.
स्वामींना आपण ज्यावेळी नैवेद्य देतो तर स्वामींचा सर्वात आवडता नैवेद्य आहे तो म्हणजे अनारसे.
हं. ओके.
अनारसांमध्ये तुम्ही बघितलं असेल तांदळाचं पीठ असेल, खसखस असेल आणि साखर असेल, तर ते एक त्यांचं फार आवडतं असा नैवेद्य आहे.
हं.
आणि नारळ जर म्हणाल तर श्रीफळ मी तुला अर्पण करते आहे, म्हणजे माझ्याकडून माझी भक्ती तर मी तुला अर्पण करतेच, पण त्याबरोबर परमेश्वराने दिलेलं जे पृथ्वीतलावर सर्वात छान फळ आहे ते मी तुझ्या पायाशी अर्पण करते.
हं, हं.
तर देताना त्याच पद्धतीने परमेश्वर सुद्धा आपल्याला देतो.
बरोबर. हा podcast पाहिल्यावर किंवा हे YouTubeला गेल्यावर भरपूर लोक असं पण म्हणतात की अंधश्रद्धा आहे वगैरे. तर श्रद्धा, अंधश्रद्धा आणि यामध्ये असणारे स्वामी या तिन्हीचं कनेक्शन आम्हाला एकदा फक्त जोडून सांगा.
नक्कीच. ज्या घरात, ज्या कुटुंबात माझा जन्म होतो, तर जन्माला आल्यानंतर जेव्हा मी डोळे उघडते त्यावेळी माझे आई कोण, माझे वडील कोण, माझे नातेवाईक कोण याची आपल्याला जाण नसते. परंतु त्या घरात आपण मुलाधार असतो, त्या घराचं नाव मला दिलं जातं. याच प्रकारे मी ज्या संप्रदायात काम करते आहे, मी ज्या भक्ती मार्गात काम करते आहे, तर त्या भक्ती मार्गात मी चालत असताना मला दिशा दाखवणारा कोण, की जेणेकरून ज्या दिशेवर मी चालताना, त्या रस्त्यावर चालताना माझी दशा होणार नाही.
हं. हं, हं.
तर आपली दशा होऊ नये म्हणून आपण ह्या भक्ती मार्गात आलेलो असतो किंवा स्वामींनी आपल्याला आणलेलं असतं, जसं मी आधीही सांगितलं.
बरोबर.
जीवनाला दिशा देणारे हे खरं स्वामी असतात आणि अशा वेळी ज्यावेळी श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा भाग येतो, खरं तर श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या दोन शब्दांचा जर विचार केला तर श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्या कितीतरी पटे परे जाऊन हे ब्रह्मांड नायकाचं अस्तित्व आहे. आपण जसं म्हणतो की ब्रह्मांड नायक, राजाधिराज, आणि हे शब्द जेव्हा वापरले जातात ना, हे शब्द म्हणताना सुद्धा आपल्या शरीरामध्ये वेग प्रकारच्या लहरी येतात.
बरोबर.
तर माझ्यामध्ये अंधश्रद्धा आपण त्या गोष्टींना म्हणतो की जे आपल्याला प्रूव्ह होऊ शकत नाही, फक्त आपण विश्वास ठेवत जातो.
हं, हं.
पण स्वामी हे एक असं दैवत आहे. स्वामी हे माझ्या घरातील अशी एक पितृमय व्यक्ती आहे. स्वामी एक अशी माऊली आहे की जी वेळ पडली तर आईसारखी आपल्याला कुशीती घेते आणि वेळ पडली तर वडिलांसारखं आपल्याला धोपटून योग्य नक्की काय करावं याच्यासारखी सावरतेही. म्हणूनच श्रद्धेच्या आणि अंधश्रद्धेच्या पलीकडचं जर काही अस्तित्व असेल तर ते माझे ब्रह्मांड नायक आहेत.
हं. बरोबर. स्वामी महाराजांचा जो प्रकट दिन असतो तर त्या दिवशी एक वेगळीच एनर्जी सेवेकऱ्यांच्या मध्ये असते, भक्तांमध्ये असते. तर त्या प्रकट दिना दिवशीचे जे काही व्हाईब्स असतात, ती जी एनर्जी असते त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
नक्कीच. जसं आपण म्हणतो की ब्रह्मांड नायक आणि माझ्या ब्रह्मांड नायकाचा, माझ्या स्वामीचा प्रकट दिन म्हणजे जे माझ्या जीवनाचं सूत्र आहे, जे माझ्या जीवनाचा मूलाधार आहे, त्या गुरूंचा प्रकट दिन. तर त्यावेळी जसं पंढरपूरला आपण एकादशी असते तसं भक्तांची मांदियाळी असते प्रकट दिनाच्या दिवशी आणि संपूर्ण maharashtra मध्ये जेवढेही सेवा केंद्र आहेत, जेवढेही स्वामींचे मठ आहे, तिथलं वातावरण दुमदुमून गेलं असतं ते म्हणजे स्वामींच्या नामघोषाने.
बरोबर.
आणि वर्षभर केलेली सेवेचा जर आपल्याला अनुभव घ्यायचा असेल, स्वतःला आत्मिक समाधान, आत्मिक अनुभव, तो तो त्या दिवशी घेता येतो. असाच एक किस्सा जो माझ्यासोबत घडला होता. स्वारगेटला स्वामी समर्थांचं केंद्र आहे. तर केंद्र सुरू झाल्यानंतर काही दिवसांनी तिथे कलश स्थापना होती त्या केंद्रामध्ये.
हं. बरं.
तर ज्यावेळी कलश स्थापना केली जाते एखाद्या केंद्राची, त्यावेळी परमपूज्य मोरे बापू आहेत ते तिथे येतात. त्यावेळी पुण्यामध्ये तशी नवीन होती, पण कल्पना होती की स्वारगेटला असं कलशपूजन स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये केलं जाणार आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मी आणि मिस्टर आम्ही स्वारगेटच्या जिथे आपली पार्किंग असते अपोजिट साईडला तिथे गाडी लावली. मी जसा गाडीचा दरवाजा उघडायला गेली तर एक फार विचित्र असा माणूस, म्हणजे ज्याचे केस अस्ताव्यस्त झालेले आहे, ज्याला आपण वेडाच म्हणू.
हं, हं.
मी गाडीचा दरवाजा उघडणार आणि तो माझ्यासमोर अतिशय बिभत्स अवस्थेत येणार. मी घाबरली, दरवाजा बंद केला गाडीचा, पुन्हा गाडीमध्ये बसली, हाफ अन सेकंड, आणि नंतर मी बाहेर निघाली. तोपर्यंत तो माणूस त्याच्या त्याच्या परीने पुढे चालला गेला होता.
हं.
आम्ही दोघंही मिस्टर अँड मिसेस स्वामी केंद्राच्या एकदम पायरीजवळ आलो. जशी मी पायरीजवळ पोहोचली तशी परमपूज्य मोरे बापूंची जी गाडी होती ती तिथे आली.
ते जेव्हा एखाद्या स्वामी समर्थ केंद्रात येतात त्यावेळी त्यांची पूजा, पाद्यपूजा असेल किंवा बाकीच्या गोष्टी केल्या जातात.
हं.
अनाहूतपणे जे सेवेकरी होते त्या सेवेकऱ्यांनी त्यांच्याजवळ जो कलश होता तो मी समोर असल्याने, मी त्या केंद्रातली सेवेकरी नव्हती, पण मी त्यांच्यासमोर असल्याने त्यांनी तो कलश माझ्या डोक्यावर दिला.
बरोबर. हं.
माझ्या डोक्यावर दिल्यामुळे मग मोरे बापूंच्या मागे आम्ही असे जायला लागलो, तो कलश तिथे ठेवला. म्हणजे अचानक देवाने दिलेली किंवा स्वामी समर्थांनी दिलेली ही संधी. पुढे गेली तर एक उंच धिप्पाड माणूस ज्याचे घारे डोळे आहेत आणि त्या व्यक्तीच्या, म्हणजे आजही मी ते अनुभवू शकते, त्या व्यक्तीच्या आजूबाजूला एक वेगळा ओरा होता. जसं आपण म्हणतो एक प्रकाशमय व्यक्ती आपल्यासमोर डायरेक्टली येऊन उभं राहणं.
हं. बरोबर.
तर ती व्यक्ती मला म्हणते, अगं बेटा तुझं काहीतरी बाहेर राहिलेलं आहे, तू जाशील का नक्की बाहेर? आणि मी बोलते त्यांच्याशी, माझे मिस्टर मला म्हणतात अगं चल, अगं चल, म्हणजे रांगेत असताना हा घडलेला अनुभव आहे. आम्ही पुढे गेलो, मग दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मी त्यांना म्हटली, अहो अशी अशी एक व्यक्ती आली होती आणि ती मला अशी म्हटली की तुझं काहीतरी हरवलेलं आहे, तू मागे जाऊन बघू नये किंवा जा पुन्हा. आणि मी त्यांना शोधायला लागली मिस्टरांना दाखवण्यासाठी की अशी अशी व्यक्ती एक मला भेटली, खूप सुंदर आहे हो म्हटलं, उंच धिप्पाड आहे, एक वेगळ्या प्रकारचं तेजस्व आहे त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर.
हं. हं. बरोबर.
स्वामी समर्थांचं जे केंद्र होतं तिथे त्या व्यक्तीला शोधलं, मला काही भेटली नाही. पण मी जशी गाडीच्या खाली म्हणजे समर्थ केंद्राच्या बाहेर आली आणि त्यावेळी मिस्टर जवळ नव्हते म्हणून मी म्हटलं चला त्यांना फोन करते.
हं, हं.
पर्समध्ये हात टाकला तर माझा फोन नव्हता आणि मी माझ्या गाडीजवळ गेली तेव्हा तोच वेडा मनुष्य जो मला, ज्याला बघून मी घाबरली होती, त्या व्यक्तीने माझ्या हातात माझा फोन टेकवला आणि माझ्या अंगावर काटे आले. मागून बघते तर माझे मिस्टर आलेले होते. ते म्हटले, अगं अशू मी तुला केंद्रामध्ये शोधत होतो. म्हटलं नाही, मीच तुला फोन करत होती पण तो मला भेटला नाही आणि आता ज्या व्यक्तीला मी घाबरली होती त्या व्यक्तीने मला आणून दिला आणि ती व्यक्तीही मला भेटली नाही.
हं.
जे तेजोवलय मी त्या व्यक्तीच्या आजूबाजूला बघितलं होतं, आजही जर मी डोळे बंद केले आणि ज्या ज्या वेळी मी स्वामी समर्थांचं नाव घेते ते तेजोवलय, ती व्यक्ती आजही माझ्या डोळ्यासमोर येते.
बरोबर. ठीक, बरोबर.
आणि त्यांना जर अनुभव द्यायचे असतील ना तर ते कुठेही कधीही तुम्हाला अनुभव देऊन जातात. फक्त आपली किंवा आपल्या विचारांची ती कुवत असावी की आपण समर्थांना ओळखावं. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरं आपण स्वामी भक्त आहोत आणि या स्वामी मार्गामध्ये, या संपूर्ण प्रणालीमध्ये जेव्हा आपल्याला स्वामींचे आशीर्वाद मिळतात, त्याचबरोबर स्वामी जेव्हा आपली परीक्षा घेतात त्या परीक्षेतूनच आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं अस्तित्व या समाजामध्ये मिळतं. बरेच जणांचा प्रश्न असतो की स्वामींकडे गेल्यावर आम्ही जे मागतो ते आम्हाला कधी मिळत नाही किंवा त्या गोष्टीला वेळ लागतो. खरं स्वामी ते करत नाही जे आपण मागतो, स्वामी ते करतात जे आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी चांगलं आहे. माझ्या मते प्रत्येक वेळी अक्कलकोटला जात असताना किंवा स्वामी समर्थांची पूजा करताना तुम्ही काही मागावं असं गरजेचं नाही. त्या ब्रह्मांड नायकाला सगळी जाणीव आहे की तुम्हाला काय हवं आहे. तो प्रत्येक वेळी तुम्हाला ते देतो जे तुमच्यासाठी चांगलं आहे, नाही की ते तुम्हाला हवं आहे. आणि कधीही समर्थांकडे जाताना एक सेवेकरी म्हणून किंवा एक आपण म्हणतो की आपले गुरु आहेत ते, त्या दृष्टीने त्या भावनेने जावं आणि प्रत्येक वेळी काही मागायची गरज नाही. कधीतरी आपण स्वतः आपल्या भक्तीने त्यांच्यासमोर लीन व्हावं एवढीच इच्छा.
थोडक्यात काय, स्वामी म्हणजे मेडिटेशन, स्वामी म्हणजे प्रेम, स्वामी म्हणजे कुणाचाही द्वेष करू नका, निखळ मनाने तुम्ही राहा. स्वामी म्हणजे काय, सकारात्मक राहा, निगेटिव्ह विचार बाजूला सारा. हे सगळं स्वामी सांगतात. धन्यवाद मॅडम, आज तुम्ही आलात आणि स्वामींबाबतचे एवढे सगळे तुमच्या बरोबरचे अनुभव तुम्ही सांगितलेत, तुमच्या आजूबाजूला ज्या काही स्वामींबद्दल अनुभूती घडतात त्या सुद्धा आम्हाला सांगितल्यात. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.